नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule शहराच्या मध्यवर्ती भागातील मनोहर सिनेमा परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य शिवस्मारक उभारण्याचे काम सुरू आहे. आमदार अनुप अग्रवाल यांच्या पुढाकारातून हे काम राबविले जात असून हे स्मारक प्रेरणादायी ठरणार असल्याचे सांगण्यात आले. या शिवस्मारकाच्या कामाबाबत काही आक्षेप नोंदविले गेले असले तरी शिवप्रेमी वाल्मिक दामोदर व समर्थकांनी हे स्मारक शहराच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे असल्याचे मत व्यक्त केले आहे. सर्व मतभेद बाजूला ठेवून स्मारकाचे काम लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी करण्यात येत आहे.
1965ला Dhule नगरपालिकेने महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धकृती पुतळा या जागेवरती उभारलेला होता आणि आमची या परिसरातल्या सगळ्या नागरिकांची मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा याच जागेवरती व्हावा. आणि त्या दृष्टिकोनातून गेल्या वेळेला महापौर कल्पना काकू असताना बापूदादा शार्दूल, मी, संदीप गवळी असे अनेक लोक या भागातून आम्ही त्यांना भेटलो होतो, शिष्टमंडळ गेलो होतं, आमची मागणी होती. परंतु Dhule शहराचे नवनिर्वाचित आमदार यांच्या पुढाकाराने या जागेवरती Dhule शहराच्या मध्यभागी भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारल्या जात आहे. त्याचा आम्हाला फार मोठा आनंद आहे. विकास कामाच्या संदर्भामध्ये स्पर्धा जरूर असली पाहिजे, पण स्पर्धा करत असताना विकास कामांना विरोध करणं तेही आम्ही समजू शकतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण करून त्याला स्मारकाचं काम बंद पाडणं याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. जे लोक आमदारांच्या विरोधात आहेत, विरोधक आहेत, ते माझेही मित्र आहेत, ते माझे विरोधक नाही आहेत. पण त्यांना नम्रपणे माझं आव्हान आहे की सगळं राजकारण करा, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे झालं पाहिजे. त्या ठिकाणी न्यायालयामध्ये जे तुम्ही मनाई हुकूम घेऊन आलेत ते माघार घ्यावं असं मी या ठिकाणी धुळेकरांच्या वतीने आव्हान करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्यांचं म्हणणं असं आहे, या स्मारकाच्या नावाखाली या ठिकाणी अनुप भैया अग्रवाल हे दुकानं बांधतायत आणि ही 60-65 कोटी रुपयाची प्रॉपर्टी ते हडप करणार आहेत असा त्यांचा एक आरोप आहे. लोकांना सांगू इच्छितो, पोलिसांनाही विचारतो की या ठिकाणी या स्मारकाचं बांधकाम करण्याच्या तारखेपासून तर आजपर्यंत कुठं या ठिकाणी एखादं वाहन धडकलं आहे का, जाती तणाव झाला आहे का, असं काहीही नाही झालेलं आहे. परंतु हे राहतात कुठे आणि इथे विरोध करतात. माझं एक अजून त्यांना आव्हान आहे, या ठिकाणी तुमचा आरोप आहे दुकानाचं, आता या ठिकाणी जर स्मारक असं जर झालं तयार तर इथं दुकान कसं तयार होऊ शकतं तुम्ही सांगा? होऊ शकतं का? नाही होऊ शकत. आणि मग कशासाठी बदनाम करायचं? या ठिकाणी त्यांचा आरोप आहे की ठीक आहे, आरोपांना आम्हाला उत्तर द्यायची गरज नाही, आरोपांना ते अनुभैया अग्रवाल उत्तर देतील. आम्ही या भागातले रहिवासी आहोत, आमच्या परिसरामध्ये हे स्मारक तयार होत आहे. छत्रपतींच्या पुतळ्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही अनेक लोकांना प्रेरणादायी राहील, ते स्मारक होऊ द्यावं असं मी त्यांना आवाहन करतो आणि माझं या ठिकाणी बाईट थांबवतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.